असतात विकायला. तर इथे असं मध्ये मध्ये एक एक दोघं दोघं जण असतात. इथे पण होतं. कसं आहे वाटा शिंपले? हे बघा शंभर रुपये वाटा. हलवे वगैरे आहेत, बोंबील पण आहे. हे बघा लिंबू दहाचे तीन मोठे मोठे आहेत. तर दादा इकडे मध्येच मार्केटमध्ये बसतात. आता मच्छी घेतली तर लिंबू घ्यावाच लागणार, तर लिंबू घेतला आपण.
वागते शंभरला या, पन्नासला या, वीसला.
हे बघा वाकट्या वीस रुपये,
त्या वीस रुपयाला तीन जुड्या, त्या श- पन्नासला एक जुडी, हे शंभरला एक जुडी.
हे शंभर रुपये आणि शंभर रुपये,
शंभरला एक वागते ना, एक जुडी.
एक जुडी मग तेच बोलते, एक वागती नाही बोलत आहे.
हा बोला.
शंभर रुपये. हे बघा शंभर रुपयाला आहे वागळं.
हा ते घेऊया.
हा काय आहे?
तो बोला बोला.
किती रुपये?
तो का सोका
किती रुपये?
हा सोका
शंभर रुपये.
हे शंभर आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Haresh Bane H B Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे दिव्याच्या फिश मार्केटमध्ये. माझ्या मागे बघाल तर माग मागे स्टेशन आहे आणि मी ईस्टच्या साईडला आहे. तर दिव्याचं जे हे मच्छी मार्केट आहे ईस्टच्या साईडला लागतं. तर आज दिव्याचं जे मच्छी मार्केट आहे थोडंफार आपण बघणार आहोत आणि आज थोडीफार मच्छी पण घेऊन जाणार आहोत. तर चला तर मग बघूया आज दिव्याच्या मच्छी मार्केटमध्ये काय काय मच्छी आहे आणि काय काय रेट आहे. <laughs> मांदेली घेते. ते बघा रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला पण ना इकडे अशा प्रकारे मासे आहेत. तर हे वाम वगैरे कसं आहे?
काय वाम दोनशे दोनशेला तुकडा आहे.
हे वाम वाम तुकडा. हे बघा वाम वगैरे पण ठेवतात इथे, दोनशे रुपये तुकडा आहे.
मोरस आहे, तांबूस आहे.
हे बघा हा ताम आहे ना, आणि ताम कसा?
हा तांबी दोन तीनशेला तुकडी आहे.
तीनशेला.
हा
अच्छा, बाकी हे बघा बोंबील वगैरे पण आहेत. बोंबील कसा?
बोंबील दोनशे शंभर.
हा दोनशे रुपये आणि हा शंभर रुपये.
हा आणि मग तीनशेला
हलवे हलवा तीनशे. ते जोडी म्हणताय का एक म्हणताय?
एक एक जोडी सहाशेला.
तर अशा प्रकारे आहे. आणि पापलेट? आई पापलेट
पापलेट तीनशेला एक पाचशेला.
तीनशे रुपये. तर बघा अशा प्रकारे पूर्ण मार्केट आहे तिकडेपर्यंत. तर हे बघा अशा प्रकारे जीपे वगैरे पण नाही, पण जर कॅश नसेल ना तर जीपे वगैरे पण या लोकांनी ठेवलेला आहे स्कॅन कोड, तर जीपेने वगैरे पण चेक करू शकता. हे बघा कापून वगैरे पण दिली जाते इकडे. काही कापायचे वेगळे घेता की त्या?
नाही नाही, त्याच्यात आहे फ्री मध्ये.
मित्रांनो हे बघा त्याच्यामध्येच भेटतं कापून तुम्हाला.
हा पापलेट पण लावता मग त्यांनी दिसते.
लावा ना.
मग लवकर लवकर या मच्छी घ्यायला. हे बघा केवढी स्वस्त मच्छी आहे.
हे बघा
हे बघा, ही पाचशेला पाच पापलेट.
हे बघा पापलेट पाचशे रुपये पाच आणि कापून वगैरे यांच्याकडून.
ही मोठी सुरमई.
ताई किती ते किती लावता हे मार्केट?
ते आमचं आठ वाजता चालू होतं सकाळी, आठ ते दुपारी दोन वाजेपर्यंत.
आठ ते आणि कोणत्या दिवशी बंद वगैरे काय?
डेली चालू असते.
रोज चालू असतं ना?
संध्याकाळी पण असते.
आणि कोणत्या दिवशी मच्छी स्वस्त असते? रविवारी तर महाग असेल, बाकी दिवशी
सोमवार मंगळवार स्वस्त.
सोमवारी जरा स्वस्त असेल, बाकी वारी बाकी माशाच्या वारी जरा महाग असेल. हे बघा अशा प्रकारे मित्रांनो, जसं प्रत्येक मच्छी मार्केटचं आहे ना, सोमवारी जरा मच्छी स्वस्त असणार, रविवारी वगैरे घेताय तर मच्छीचा वार आहे तर थोडी महाग भेटणार.
कोळंबी कमी करा ना, कोळंबी द्या ना एक वाटा.
हम्म. हे बघा अशा प्रकारे मुशी वगैरे. कशी आहे बोंबील आणि कोलंबी? दोनशे रुपये वाट आहे. मांदेली? मांदेली पन्नास रुपये. हे असं आहे. हे बघा हे लावलं. इकडे शिंपल्या आहेत दादा. दादा कशा शिंपल्या वाटा?
पन्नासला.
हा बघा पन्नास रुपये शिंपल्याचा वाटा आणि शंभरचे घेताय तर तीन.
बोला.
हो सर.
हे रावस कसे हो?
लावू शंभरला एक लावून घ्या.
पूर्ण अशा प्रकारे पूर्ण मच्छी आहे बघा, बांगडे वगैरे ठेवले. कसं आहे बांगडा? हे बघा मोठे मोठे आहेत, दोनशे रुपयाचे सहा.
टोल मच्छी आहे
कसा आहे टोल?
साडेचारशेला आहे.
साडेचारशेचा आहे. हे बघा अशा प्रकारे ठेवलेलं आहे. आता आहे काय आहे? निवटी आहे काय आहे? निवटी आहे. हे बघा निवटी इथे भेटली आपल्या दिव्याला. कसे आहे?
शंभर.
शंभर रुपये बघा. तर अशा प्रकारे थोडेफार आहेत. तर हे जे आहेत ना दादा, आपण स्थानिक आहेत ना इकडचे जे विक्रेते आहेत, हे सगळे स्थानिक विक्रेते आहेत. तर मित्रांनो हे जे सगळे विक्रेते आहेत ना मच्छी जे इकडे विकत आहेत, हे दिव्यातले स्थानिक मच्छी विक्रेते आहेत. तर शक्यतो असेल तर दिव्या स्टेशनला लागूनच आहे मच्छी मार्केट. तर त्यातल्या त्यात जे मच्छी म्हणाल ना तर इकडे बऱ्यापैकी मच्छी जी व्हरायटी आहे ना ती अवेलेबल आहे इकडे, तर तुम्ही इकडून येऊन घेऊ शकता. हे बघा इकडे पण आहे, इथे एक वेगळं काहीतरी आहे. पापलेटच आहेत काय?
हलवे हलवे
हलवे लहान आहे ना? हे बघा लहान आहेत किती साईज हलवे. कसे आहे? हा
शंभर तेवढेच आहेत.
हे बघा अशा प्रकारे ताईकडे मच्छी आहे पूर्ण, बांगडे वगैरे पण आहे, मांदेली पण आहे, इथे राणी मासे पण आहेत.
तर इकडे वाघळ आहे वाटतंय बघा, वाघळं पण आहे. वाघळं विचारूया कसं आहे. कसं आहे वाघळं?
शंभरला.
शंभर रुपये. बघा शंभर रुपयाला आहे वाघळं.
हा ते घेऊया.
हा काय आहे?
तो बोला आहे बोला.
किती रुपये?
तो का तो का
किती रुपये?
हा तो काय
शंभर रुपये.
हे शंभर आहे.
अशा प्रकारे आहे. इकडे पण आहे काही बसले, खेकडे ठेवले ते बघा. हे कसे आहे?
दोनशे.
दोनशे रुपये. आणि टोल
ही चारशेची आहे, ती दीडशेची आहे.
हे बघा चारशे रुपये आणि ही दीडशे रुपये आहे जी लहान आहे ती. अशा प्रकारे. हा काय आहे? याला काय शिंगाडा आहे का?
शिंगाडा आहे.
हे बघा शिंगाडा कसा आहे?
शंभर.
शंभर रुपये. तर अशा प्रकारे आहे. तर बघूया आता काहीतरी घेऊया आणि काहीतरी थोडीशी मच्छी घेऊन जाऊया, कारण की उद्या परत माघी गणपती येणार आहे. तर थोडंसं काहीतरी घेऊया. प्रगती काय घेते? काय घेते?
इकडे जाऊया.
तिकडे जाऊया. कोळंबी पाव घेऊया. उद्या परत माघी गणेशोत्सव आहे, परत उद्यापर्यंत. अरे बापरे, चार झालं. हा
हलवे दोनशेला ताई.
हम्म. ही कोळंबी घेतली आहे तर सोलून पण इकडेच देतात. तर मोस्टली आपण ताईकडूनच घेऊन जातो किंवा मग आपण जे तिकडे खर्डीला घेतो ते स्टेशनला आलो तर मग या ताईकडे. तर अशा प्रकारे सुकी मच्छी पण इकडे आहे. बघा सुकी मच्छी पण ठेवलेली आहे अशा प्रकारे. तो विचारूया कसं आहे जवळा?
वीसला वाटा पन्नासचे तीन.
वीस रुपये. आणि कर्दी
कधी पन्नासचे.
पन्नास रुपये. हे बोंबील आहेत ना?
वागत्या शंभरला या, पन्नासला या, वीसला.
हे बघा वाकट्या वीस रुपये,
त्या वीस रुपयाला तीन जुड्या, त्या श- पन्नासला एक जुडी, हे शंभरला एक जुडी.
हे शंभर रुपये आणि शंभर रुपये.
शंभरला एक वागते ना एक जुडी.
एक जुडी मग तेच बोलते, एक वागती नाही बोलत आहे.
हा अहो आमटी बनवतात.
तर अशा प्रकारे सुकी मच्छी पण आहे इकडे आणि बागी भाजी वगैरे असे पण आहे. अजून थोडीशी सुकी मच्छी इकडे पण ठेवली आहे. इकडे पण आहे बघा अशा प्रकारे सुकी मच्छी वगैरे. कसं आहे जवळ? कसं वाटा?
वीस रुपये पन्नासला तीन आहे.
हे बघा पन्नासचे तीन, वीस रुपये एक,
येऊ लावून
अशा प्रकारे आहे. आणि हे खेकडे वगैरे असेल. कशी? सहाशे रुपये. बघा किती आहेत, दोन दोन चार पाच सहा सात आहेत.
मोठे आहेत.
हम्म.
तर ना ते तिथे स्टेशनजवळ रस्त्याला जो स्टेशनला लागून रस्ता आहे ना तिथे मच्छी असते. आणि थोडंसं जो समोर रस्ता दिसतो स्टेशनच्या पुढे तिथे पण अशा प्रकारे बघा अशा इकडे पण बसतात विकायला. तर इथे असं मध्ये मध्ये एक एक दोघं दोघं जण असतात. तर इथे पण होतं. कसं आहे वाटा शिंपले? हे बघा शंभर रुपये वाटा. हलवे वगैरे आहेत, बोंबील पण आहे. हलवा कसा आहे?
हलवा एक दिला चारशेचा आहे, पण तीनशेला देणार.
अच्छा हे बघा तीनशे रुपये एक आहे. बाकी मांदेली वगैरे पण आहे.
आपली वसईवाली मच्छी आहे.
अच्छा वसईवरनं आलेली आहे. हे बघा हे वसईवरनं आलेले आहे. तर असं मच्छी मार्केट सोडून पुढे पण तिकडे पण बसतात थोडंफार. तर इकडे सुकी मच्छी वगैरे हे बघा, तर इकडे पण थोडेफार लोक बसतात. बघा इथे सुकी मच्छी आहे हे बघा. अशा प्रकारे इथे पण आहे. आणि अशा प्रकारे दिव्याचं ट्राफिक दिव्याचं ट्राफिक क्लिअर करून आता ह्या इकडे पण एक छोटेशी आई बसते, इथे पण मच्छी भेटते. तर असं ना ठिकठिकाणी छोट्या छोट्या जसं रस्त्यावर आहे ना मेन रोड आहे तसं एक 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 दोन दोन जण बसतात. मेन मच्छी मार्केट तर तो स्टेशनलाच आहे आणि असे मध्ये मध्ये एक एक दोघं दोघं जण बसतात. तर असंच एक छोटासा पुढे पण आहे. तर ब्रिजचा जो पिल्लर आहे ना तिकडे एक आहे, तिथे पण एक दाखवतो मी तुम्हाला. तर पुढे जाऊया आपण आता. हे बघा लिंबू दहाचे तीन मोठे मोठे आहेत. तर दादा इकडे मध्येच मार्केटमध्ये बसतात. आता मच्छी घेतली तर लिंबू घ्यावाच लागणार, तर लिंबू घेतला आपण. मच्छी बरोबर ना रोजचा थोडा भाजीपाला पण न्यायचा आहे, तर ते पण भाजीपाला पण थोडं थोडं करत जाऊया. आणि पुढचं जे मच्छीचं थोडंसं आहे ना ते दाखवतो मी तुम्हाला. तर आता अद्रक घ्यायचं म्हणते. कसं आहे अद्रक? वीस रुपये जे कार्ड. हा कॅमेरा है,
वीडियो बनाते हो क्या?
दिख रहा है?
आप वीडियो बनाते हो?
क्या है नाम आपका?
भरत चौहान।
भरत चौहान. हा बघा हा मिरची मसाला आपला आपला फिक्स आहे. हा डेली आपण मिरची मसाला याच्याकडूनच घेतो. काय अद्रक वगैरे लिंबू घ्यायचं असेल तर.
आपका चैनल का नाम क्या है?
H B Sunday.
ये यूट्यूब पे आता है ना?
हाँ यूट्यूब पे आता है ना उसमें. तर मिरची घेऊया, मिक्स घेतली आपण मिरची.
जीपे करताय?
हा करतो ना. तर याच्याकडे ना हे बघा जीपे ऑप्शन पण अवेलेबल आहे. तर किती रुपये बोला? वीस रुपये. वीस रुपये वीस रुपये कितना हुआ? हो गया. चल बाय. तर थोडा भाजीपाला पण करत जायचं आहे आपल्याला. मच्छी घेतली आहे आणि शक्य असेल ना तर मच्छी बनवल्याचा व्हिडिओ पण आपण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मी जरा भाजी मार्केट आहे, सद्गुरू कृपा भाजी मार्केट. तर आपण ठरलेल्या लोकांकडून आपण ठरलेल्या लोकांकडूनच ठरलेल्या गोष्टी घेतो. तर आता नारळ घ्यायचे आहेत, तर आपला नारळवाला फिक्स आहे. तर आपण नारळ बघूया आता ह्याच्याकडे. तर आपले काय काय लोक आहेत ना जे ठरलेल्या गोष्टी ठरलेल्या लोकांकडूनच घेतो. कसं आहे? किधर गया नारियल?
हे बघा, वीसवाल्यात काय आहे, काहीच नाही, हे पण आहे. तर दिव्याचं भाजी मार्केट ना, तर हे बघा अशा प्रकारे आहे. आपापल्या पद्धतीने शेड लावले आहेत आणि असं मसाला वगैरे आणि थोड्याफार भाज्या पण ठेवल्या. भाजी मार्केट तसं बघायला गेलं तर नावालाच आहे आणि पूर्ण जे भाज्या वगैरे किंवा हे लागतात ना ते पूर्णच्या पूर्ण रस्त्यावरच लागतात. तर अशा प्रकारे भाजी मार्केटमधून तिथून एंट्री मारली, इथून एक्झिट करतोय आपण. आणि हे बघा भाजी मार्केटच्या समोर आहे ना तिकडे थोडेफार तिथे पण मच्छीवाले बसतात. तर एकदा दाखवतो काय रेट आहे. हे बघा इथे पण चार पाच लोक असं बसतात इथे. हे बघा अशा प्रकारे इथे पण असे मासे लावतात. तर असं ना थोडं थोडं ठिकठिकाणी चार चार पाच पाच लोक बसतात. तर मित्रांनो अशा प्रकारे होतं आज दिव्याचं मच्छी मार्केट आणि थोडंफार भाजी मार्केट पण आपण कव्हर केलं आहे. थोडंफार आठवड्याभराचा आपण जो भाजीपाला होता तो पण घेतला आहे. तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा कुठे ब- चला तर मग भेटूया पुढच्या रविवारी पुन्हा कुठेतरी नवीन ठिकाणी.